नाशिक आरटीओ कार्यालय कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत चर्चेत असते. मंगळवारी देखील नाशिक आरटीओ कार्यालयातील एक वाहन दोन महिलांच्या दिमतीसाठी फिरताना दिसून आले. इतकेच नव्हे तर एक अधिकारी आणि एक चालक यांच्यासह सज्ज होते. आरटीओ वाहन क्रमांक MH 04 LT 6562 दुपारी नाशिकमधील ठक्कर बाजार परिसरात आले. त्यामध्ये एक चालक आणि एक अधिकारी होता. त्यानंतर त्या वाहनाने त्र्यंबकेश्वर येथे देवदेव करत आरोग्य विज्ञान विद्यापीठ गाठले. हा सर्व प्रकार अनेक ठिकाणी सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे, तर अनेक ठिकाणी वाहनांची नोंद झाली. याबाबत नाशिकचे प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे यांना विचारले असता त्यांनी प्रतिक्रियेसाठी मला लेखी द्यावे लागेल असा जावईशोध लावला. ते वाहन नेमके कोणाचे आहे हे मला बघावे लागेल अशी उत्तरे दिली. त्यामुळे आरटीओ वाहनातून पर्यटन नेमके कुणी केले याची आता चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. मुळात प्रादेशिक परिवहन विभागातील वाहने कोणते अधिकारी आणि कर्मचारी वापरणार याशिवाय ते वाहन कोणत्या मार्गावर कार्यरत असणार याचे लेखी आदेश अधिकारी काढतात. असे असताना देखील प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे यांनी बेजबाबदारपणे आमची वाहने जिल्हाभर फिरतात अशी मुक्ताफळे उधळली.